योगिताताई पाटील यांची भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त जाती महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून योगिताताई पाटील या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण, बळकटीकरण, महिलांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्याचे कार्य करत आहेत. महिलांच्या अडीअडचणी सोडवण्याचे कार्य ते करीत असल्याने सदर बाब लक्षात घेता भटक्या विमुक्त जातीच्या महिलांना एकत्रित आणण्याचे कार्य योगिताताई पाटील या करीत असून त्यांच्या कार्याची दखल घेत आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी झालेल्या ओबीसी सामाजिक संमेलनात त्यांना या ठिकाणी भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते, माजी संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भटके विमुक्त महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याच्या श्रीमती वंदना वसंतराव यंगटवार यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी योगिताताई पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त जाती महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली 40 ते 50 युवतींनी पक्षप्रवेश केला. तर सदर त्यांच्या या कार्यामुळेच या ठिकाणी 40 ते 50 युवतींनी भाजपात प्रवेश केला. तर या ठिकाणी भाजप नेत्यांकडून योगिताताई पाटील यांची कार्याबद्दल कौतुक करण्यात आले.
जय मल्हार, जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टीने जसं योगिताताई विजय पाटील यांची दखल घेण्यात आली. योगिता ताई पाटील हे एक धनगर समाजाचे एक चांगले महिला आहे आणि या महिलांनी धनगर समाजामध्ये रस्ता रोक आसन, या आरक्षणाचा विषय आसन, या आंदोलन आसन, हे खूप काही कामं केले आणि हे कामं बघून भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी जसे महिला प्रदेश अध्यक्ष वंदनाताई यांनी व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे इथले माजी खासदार सुभाषजी भामरे साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर व आकाशभाऊ परदेशी, तसेच भरपूर पदाधिकारी यांनी विश्वास ठेवून योगिताताई पाटील यांना आज उत्तर महाराष्ट्र भटके विमुक्त उत्तर महाराष्ट्र हे पद देण्यात आलं आणि ताईंनी हे पदाचा आम्ही या पदाला कधी दखल तडा नाही जाऊ देणार आणि भारतीय जनता पार्टीचे जेवढे आमचे मोठे पदाधिकारी असन ते सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही तडा जाऊ देणार नाही.
यंगटवार.
आम्ही एवढं दखल घेऊन आणि विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला वाढण कशी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कसं शक्ती वाढेल हे आम्ही सर्वांनी याच्यानी मदत करू आणि ताकद वाढवू.
जय श्रीराम, जय मल्हार. मी योगिता विजय पाटील.
भाजप पार्टीने विश्वास दाखवून जे पद दिलं आहे उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भटकेविमुक्त जातीचं, ते मी प्रामाणिकपणे त्याच्यासाठी काम करेल आणि भारतीय जनता पार्टीचं काम वाढवावं असे माझे सदैव प्रयत्न राहतील. आज मी त्याच उद्देशाने OBC मोर्चाचा जो कार्यक्रम होता आज धुळ्याला, त्याच्यामध्ये मी 100 मुलांचा आणि 20, 30, 50 महिलांचा प्रवेश करून घेतलेला आहे. याच्यापुढे आमची असंच प्रामाणिकपणे काम चालू राहतील. याच्यानुसार मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते.